माझा आवाज पोहोचत असेल तर आपण कृपया प्रतिक्रिया द्या. माझा आवाज आपल्यापर्यंत जर पोहोचत असेल. आवाज पोहोचतोय सर्वांच्यापर्यंत? माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपया आपण मला कमेंट करून, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपया आपण मला कमेंट करून. ओके. जय मल्हार. सर्व धनगर बांधवांचं धनगर समाज जागृती चॅनल परिवाराच्या वतीनं मी आपलं या आजच्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. सर्वप्रथम आपल्या सर्वांना महाराजा यशवंतराव होळकर राज्याभिषेक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा सर्व समाज बांधवाच्या वतीनं, आपल्या चॅनल परिवाराच्या वतीनं देतो. आपल्या महान पराक्रमी महाराज यशवंतराव होळकरांचा आज राज्याभिषेक दिन आहे. त्यांच्या कार्यास आपण सगळेजण या ठिकाणी नमन करूया, अभिवादन करूया आणि त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आजचा समाज आपल्याला घडवायचा आहे. यासाठी सर्वप्रथम आपल्या सर्वांना शुभेच्छा. लाईव्ह कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व बांधवांना जय मल्हार. तर काल आपल्याशी संवाद साधू शकलो नव्हतो. 5 जानेवारीला जी काही सुनावणी झाली त्या सुनावणीमध्ये जे काही घडलं ते आपल्यासमोर सादर करायचं होतं, परंतु बारामती येथे राज्यव्यापी महामेळावा व चिंतन शिबिराचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि त्यामुळं तिथे जास्त वेळ गेला आणि मग आपल्या त्या घडामोडी ज्या आहेत त्या कोर्टाच्या त्या काही ऐकता आल्या नाही, प्रत्यक्ष सहभागी होता आलं नाही. परंतु त्याच्यावरती आज आपल्यासमोर हितगुज साधण्यासाठी, माहिती देण्यासाठी मी या ठिकाणी उपलब्ध आहे. तर काल नेमकं काय घडलं हे बारीक सारीक मुद्दे त्याच्यातले आपल्याला समजून घ्यायचे आहेत. कोर्टाच्या भाषेमध्ये माननीय हायकोर्टामध्ये जे काय घडलं तिथे जे प्रतिवादी आहेत त्यांनी काय युक्तिवाद केला तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की धनगर ST आरक्षणाची केस मुंबई हायकोर्टामध्ये सुरू आहे आणि याच्यामध्ये याचिकाकर्ते आपल्याकडून पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर प्रबोधिनी मंच हा त्या ठिकाणी लढतोय आणि त्याच्यासोबत ईश्वरजी ठोंबरे, पुरुषोत्तमजी डाकोळे हे यामध्ये सह याचिकाकर्ते आहेत, जे सर्वजण प्रचंड मेहनतीनं हा जो काही लढा आहे तो लढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. आरक्षणाची आपली लढाई जी आहे ही न्यायालयातली लढाई, ही सगळी न्यायालयीन जी टीम आहे ते टीम लढते. दोन तीन मुद्द्यांवरती आपल्याला प्रकाश टाकायचा की आजच्या घडामोडीमध्ये काय घडलं, प्रतिवादी वकील जे आहेत त्यांनी काय युक्तिवाद केला, पुढे आता सुनावणी जी आहे ती 5 तारखेला सर्व पूर्ण झालेली नाही, ती पुन्हा सोमवारी दुपारी 2:30 वाजता होणार आहे. आणि एकूणच प्रतिवादी जे वकील आहेत, प्रतिवादी पक्ष जो आहे ज्यांनी ही याचिका दाखल केली त्यांच्याकडं कशा पद्धतीने यंत्रणा आहे, संरचना आहे, हे देखील मला आपल्यासमोर आज आवर्जून मांडायचं आहे. प्रतिवादी पक्षाकडून गांगल साहेबांनी त्या ठिकाणी जो काही काल युक्तिवाद केला होता, परवा जसा केला त्याच पद्धतीने काल देखील त्यांनी युक्तिवाद करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आपण पाहिलं असेल की अंतुरकर साहेबांनी, मागचा संदर्भ थोडासा देतोय, अंतुरकर साहेबांनी ज्या पद्धतीनं युक्तिवाद करण्याचा प्रयत्न केला होता की ही जी काही केस आहे ही केस याला रेफरन्सेस त्यांनी 1956चा रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट म्हणजे जे काही राज्य पुनर्निर्मिती कायदा करण्यात आला होता त्याचा संदर्भ दिला, 1961चा जो काही सेन्सस आहे त्याचा संदर्भ दिला आणि धनगड जे आहेत हे अस्तित्वात असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. आणि आपल्याला माहिती आहे की आपली जी काही बाजू आहे धनगड ही महाराष्ट्रामध्ये अस्तित्वहीन जमात आहे असं आपलं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि प्रतिवादी पक्षाचं म्हणणं जे आहे ती धनगड जमात ही महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहे, ती कुठून आली, मध्य प्रदेशातून सीपी बिरार भागातून आपल्या इकडं आली असं सगळ्यांचं म्हणणं होतं. आणि मग तो युक्तिवाद करण्यासाठी आपल्याला सांगायचं की वकिलांची फौज त्या ठिकाणी प्रतिवादी पक्षानं अचानक उभी केली. एकेकाळी ॲडव्होकेट गांगल जे आहे ते लढत होते, तो आपण पाहिलं असेल यामध्ये प्रचंड संख्या जी आहे वकिलांची, एक फौज त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. या प्रतिवादी पक्षाने जवळपास ॲडव्होकेट अंतुरकर असतील, ॲडव्होकेट गांगल असतील, ॲडव्होकेट वारुंजीकर असतील, ॲडव्होकेट अरसुडकर असतील, ही सगळी फौज त्या ठिकाणी उतरवली. त्यांच्याकडं काम करण्यासाठी जवळपास 20 लोक पूर्ण वेळ काम करतायत. डॉक्युमेंटेशनमध्ये 20पेक्षा जास्तच लोक त्या ठिकाणी काम करतायत. क्षणामध्ये पैसा त्या ठिकाणी लढण्यासाठी उभा राहतोय. आमदार असतील, खासदार असतील, त्यानंतर प्रशासनातले लोक असतील, समाज बांधव असतील, आपण मेसेजेस विविध ग्रुपवरती पाहिले की कशा पद्धतीनं या लढाईसाठी पाठबळ देताना दिसत आहेत, आर्थिक मदत करताना दिसत आहेत. पण आपल्या न्यायालयीन लढाईमध्ये आपल्या सगळ्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे आतापर्यंत मदत आणि अजूनही मदत करणं गरजेचं आहे. ही जी काही केस आहे ती निर्णायक टप्प्यावरती येऊन पोहोचलेली आहे असं प्रत्यक्षदर्शीने आपल्याला दिसतंय. काय घडलं की गांगल साहेबांचा युक्तिवाद जो आहे त्यांनी बहुतांशी कलम 341ला धरून त्या ठिकाणी युक्तिवाद करण्याचा प्रयत्न केला. त्या अनुषंगाने त्यांनी काय त्याला संदर्भीय जजमेंट्स या ठिकाणी दिली, पण त्या ठिकाणी कोर्टाचं जे आहे याच्यावरती काही समाधान झालेलं दिसलं नाही, कारण की ॲडव्होकेट अंतुरकर साहेबांशी संदर्भ देत पुढे त्यांनी तसा प्रयत्न केला, सर्व लिंक करण्याचा प्रयत्न केला गांगल साहेबांनी. जे काय जुने पाठीमागची सुनावणी झाली होती 4 तारखेची अंतुरकर साहेबांची, त्याच आधारे धनगड कसे अस्तित्वात आले महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र म्हणजे जो पूर्वी आपलं मुंबई प्रदेश होता, या मुंबई प्रदेशामध्ये सीपी आणि बिरार प्रदेशातून कशा पद्धतीनं राज्य पुनर्रचना झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये धनगड जमात जी आहे ती आली असं त्यांनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. यानंतर सर्व चर्चा जी आहे ती राज्य पुनर्रचना असेल किंवा दुसरी घटना दुरुस्ती जी आहे SC ST ॲक्टची अमेंडमेंट आहे ती 55-56ला जी झाली त्याच्यामध्ये हा सगळा संदर्भ देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु स्टेट ज्यावेळेस पुनर्रचना झाली आणि सेन्ससचा त्यांनी आणखी एक संदर्भ देण्याचा प्रयत्न केला की 1961चा जे काही सेन्सस आहे त्याच्यामध्ये देखील एक धनगड, ओरान आणि धनगड असल्याचं त्या ठिकाणी नमूद करण्यात आलं होतं. आणि दुसरा एक त्यांचा युक्तिवाद होता की ही जी काही बसवलिंगप्पा, सी मुनिचिन्नप्पा वर्सेस बसवलिंगप्पा जी केस आहे, ही केस जी आहे ह्या केसला याच्यामध्ये संदर्भ म्हणून धरता येणार नाही किंवा त्याच्या आधारे ही केस आपल्याला पाहता येणार नाही, असा प्रतिवादी पक्षांचा जो काही युक्तिवाद होता, या युक्तिवादामध्ये अजून त्यांनी सांगितलं होतं की माननीय कोर्टाने बसवलिंगप्पा केसमध्ये माननीय राष्ट्रपती ज्याप्रमाणे कोणत्याही अस्तित्वहीन जमातीला, जातीला जी काही SC STची सूची आहे त्याच्यामध्ये समाविष्ट करू शकत नाहीत, आपल्या केसमध्ये धनगड ही अस्तित्वात नसलेली जमात आहे, अस्तित्वहीन जमात आहे असा आपला दावा आहे आणि त्याच्यामुळं जी जमात समाविष्ट केलेली आहे ती कोणती होती हा एक मोठा या ठिकाणी ग्रे एरिया आहे. ॲड वारुंजीकर साहेब जे आहेत त्यांच्या बाजूनं युक्तिवाद करत होते. युक्तिवाद करत असताना त्यांनी विविध केसेस जे आहेत ह्या संदर्भ केसेस, लँडमार्क जजमेंट ज्याला म्हटलं जातं, जसं आपल्या सर्वांना कल्पना आहे की लँडमार्क जजमेंटमध्ये मिलिंद कटवारे हे एक आपल्या केसशी संलग्न आहे. प्रभू कोकणीजींच्या केसमध्ये ज्या पद्धतीनं आपण काही मुद्दे पाहिले असतील, मिलिंद कटवारेंचे असेल, सोनवणीची केस असेल, त्यासोबत त्यांनी जवळपास अजून 4-5 केसेस त्या तुलनात्मक तक्ता एक दिला त्यांनी उपलब्ध करून की या ज्या काही केसेस आहेत ह्या केसेस या जजमेंट कंपॅरिझन चार्ट त्यांनी उपलब्ध करून दिला. आणि त्यांचं म्हणणं होतं की मी सोनवणी केसमध्ये एक असिस्ट केलेलं आहे, जी लँडमार्क केस होती त्याच्यामध्ये 6 तुलनात्मक जजमेंट त्यांनी पुन्हा त्याचा उहापोह केला. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मिलिंद सोनवणे असतील, मिलिंद कटवारे यांचा देखील संदर्भ दिलेला आहे.
आता पुढील सुनावणी सोमवारी होणार आहे. त्यानंतर याचिकाकर्ते जे आहेत पुढचे लक्षात घ्या की यांचे आर्ग्युमेंट्स जे पूर्ण होतील अजून वारुंजीकर साहेबांचे असेल किंवा अरसोडकर साहेबांचे, आणि पुन्हा या ठिकाणी आपले जे काही याचिकाकर्ते आहेत या याचिकाकर्ते ज्याच्यामध्ये महाराणी अहिल्यादेवी प्रबोधिनी मंच असेल, ईश्वर ठोंबरे, पुरुषोत्तम डाकोळे किंवा हेमंत पाटील किंवा अजून ज्या कुणाच्या याचिका आहेत या संदर्भातल्या, त्यांना याच्यामध्ये प्रतिवादींना जे काय मुद्दे मांडलेले आहेत त्याला काउंटर करण्याची संधी जी आहे त्या मुद्द्यांना खोडून काढण्याची किंवा अजून काय ॲडिशनल माहिती याच्या संदर्भातली जी आहे ती देण्यासाठीची संधी उपलब्ध करून दिली जाईल. किंवा प्रतिवादी जे ज्यांनी मत मांडलेलं आहे त्यावर याचिकाकर्त्यांना आपलं काय म्हणणं मांडायचं आहे का, दुरुस्ती काय सुचवायची का, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सोमवारी वेळ दिली जाऊ शकते. यामध्ये प्रतिवादी यांच्याकडे पूर्ण वेळ काम करण्यासाठी बघा लक्षात घ्या की 20 लोकांची पूर्ण वेळ काम करणारी टीम आहे, सर्व साधनं त्यांच्याकडे उपलब्ध आहेत आणि या सर्व साधनांच्या आधारे ते आपल्याला धनगर जमातीला STचे सुविधा सवलती किंवा जे अंमलबजावणीच्या संदर्भातलं आहे जी ही याचिका आहे त्या संदर्भातले त्यांची विरोधातली भूमिका आपल्याला दिसून येते. समाज देखील त्या ठिकाणी त्यांना आर्थिक मोठी मदत करताना दिसतोय. वारुंजीकर साहेबांच्या भूमिका आहे किंवा त्यांचं जे म्हणणं होतं याच्यामध्ये मुख्यत्वे आपण बघितलं असेल तर सर्व लॉ पॉईंट किंवा लिगल पॉईंटच्या अनुषंगाने माननीय हायकोर्टाच्या समोर त्यांनी माहिती सादर केली, मुद्दे मांडण्याचा. तसे बघायला गेलं तर त्यांनी निष्णात वकील उभे केलेले आहेत. आपल्या बाजूला बघायला गेलं तर जे आपल्याकडे सिनियर काउन्सिल आहेत, ॲडव्होकेट कंबाटा साहेब असतील, चंद्रचूड साहेब असतील, ह्या सगळ्यांच्यामध्ये बघा. आणि दुसऱ्या बाजूने आपण बघितलं असेल की ॲडव्होकेट प्रियंकाजी सोनटक्के असतील, अशा पद्धतीनं लढत आहेत. परंतु जी रसद आहे लढण्याची ती प्रतिवादी पक्षाकडे मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्युमेंटेशन त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध करून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. जवळपास 16 व्हॉल्यूमचे डॉक्युमेंटेशन, त्यामध्ये ॲक्ट्स असतील, त्यानंतर GR असतील, असं सादर करण्याचा प्रयत्न केला. काही अंशी त्यांनी कन्फ्यूज करण्याचा देखील बऱ्याच वेळा प्रयत्न केला, परंतु माननीय हायकोर्टाने बऱ्याच वेळा त्यांना त्यांच्या मूळ मुद्द्याकडं जे विस्तारानं ते वेगवेगळे विषय मांडायचा प्रयत्न करत होते, परंतु यामध्ये एक ग्रे एरिया असा दिसतोय, जे सेन्सस आहे 1955-56चा, त्याच्या अगोदरचा 1951च्या सेन्ससला थोडासा संदर्भ याच्यामध्ये ॲडव्होकेट प्रियंका सोनटक्केजींनी जो दिला होता त्याच्याकडे देखील रिकॉल होण्याची या ठिकाणी गरज वाटते. याच्यामध्ये पर इन्क्युरियम ह्या पद्धतीची जी काही माहिती आहे त्याला जोडून दिलेली आहे त्यांनी. आणि विशेषतः पर इन्क्युरियममध्ये कोकणे केसमध्ये दिलेले जी काय ॲफिडेविट आहेत गारेजींनी, ती दिलेली ॲफिडेविट ज्याच्यामध्ये ओरॉन आणि धनगड एकच आहेत याची त्यांनी ती माहिती दिली होती. ओरॉन आणि धनगड प्रभू कोकणेजींच्या केसमध्ये जे ॲफिडेविट दिलं गेलं होतं त्या ॲफिडेविटमध्ये धनगड आणि ओरान एकच आहेत अशा पद्धतीचं ॲफिडेव्हिट दिलेलं होतं. त्याच्यावरती देखील ॲडव्होकेट वारुंजीकर जे आहेत यांनी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आणि मग कोर्टाने, माननीय हायकोर्टाने जे आहे ते खंबाटा साहेबांचं म्हणणं आहे त्याच्या सुसंगत त्या ठिकाणी परत त्याच पॉईंटवरती आणण्याचा कोर्टाने प्रयत्न केला किंवा सांगण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये चित्र अशा पद्धतीनं दिसतंय की आता सोमवारी जे आहे, सोमवारी पुन्हा ज्यावेळेस 2:30 वाजता सुनावणी चालू होईल त्या सुनावणीमध्ये जे प्रतिवादी आहेत यांचं म्हणणं पूर्णपणे ऐकल्यानंतर त्यांचे काय अजून मुद्दे राहिले असतील तर ते ऐकून घेतले जातील, त्यांचे वकील आपली बाजू मांडतील आणि ते पूर्ण ऐकून घेतल्यानंतर या ठिकाणी याचिकाकर्ते जे आहेत, ज्या कंबाईन याचिका आहेत, आपल्याला सर्वांना माहिती आहे की कंबाईनपणे ही सगळी याचिकांवरती सुनावणी चालू आहे. प्रतिवादी यांना त्यांची भूमिका मांडण्यासाठी, बाजू मांडण्यासाठी संधी दिली जात आहे आणि सर्वांचं ऐकून घेऊन कोर्ट अतिशय बारीक सारीक मुद्दे ऐकून घेऊन त्याच्यावरती आपल्याला माननीय हायकोर्टामध्ये माननीय जी जज साहेब आहेत हे आपली काही मतं मांडताना दिसत आहेत, काही पॉईंट्स रेज करताना दिसत आहेत आणि जे प्रतिवादी काउंटर करतायत ते काउंटर या ठिकाणी आजच्या तारखेपर्यंत तरी आपल्याला आपली जी याचिकाकर्त्यांची डॉक्युमेंटेशन आहे, बाजू आहे आणि सन्माननीय काउन्सिल त्या ठिकाणी लढतायत हे आजच्या घडीला चित्र मजबूत दिसतंय. परंतु या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की जोपर्यंत अंतिम निकाल हातामध्ये पडत नाही तोपर्यंत कोणतीही बाजू आपल्याला लगेच क्लिअर म्हणता येत नाही, कारण की न्यायालय कोणत्या अँगलनी त्याच्याकडे पाहत आहे, न्यायालयाला कुठले मुद्दे पडतायत, कोणती बाजू पडते, कोणती डॉक्युमेंट्स ते जे आहेत ते पडतायत आणि ज्यावेळेस धनगड अस्तित्वहीन जमात आहे हे समोर मान्य होईल त्यावेळी मग अस्तित्वात असलेली जमात जी आहे, जसं बसवलिंगप्पा वर्सेस सी मुनिचिन्नप्पा या केसमध्ये जर बोवी जी आहे ती 1950च्या SCच्या ऑर्डरमध्ये होती, परंतु ती अस्तित्वहीन जमात जी आहे ती नेमकी मागं अस्तित्वहीन ती होती. मग अस्तित्वात असलेली जमात त्यावेळी कोणती होती की जिला माननीय महामहिम राष्ट्रपती महोदयांना घ्यायचं होतं, मग ती सिद्ध करण्याची प्रक्रिया वगैरे जी असतील हा एक पार्ट याच्यामध्ये भविष्यामध्ये महत्त्वाचा ठरू शकतो आणि म्हणून ही याचिका अत्यंत महत्त्वाची आहे. यासाठी जे लढणारी टीम आहे या याचिकाकर्त्यांना आपण सगळ्यांनी पाठबळ दिलं पाहिजे, आर्थिक रसद आपण सगळ्यांनी पुरवली पाहिजे, कारण की अटीतटीची लढाई जी आहे न्यायालयामध्ये सुरू आहे. प्रतिवादी पार्टी पैशानी आर्थिक स्वरूपामध्ये मदत होते, वकिलांची फौज त्या ठिकाणी विरोधामध्ये उभी केलेली आहे प्रचंड मोठी, आमदार खासदार समाज बांधव असतील त्यांचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील त्या ठिकाणी रसद पुरवताना दिसत आहेत. आणि मग आपल्याला देखील आपण तन मन धनानं या न्यायालयीन प्रक्रियेसाठी प्रबोधन मंचाची मदत आपण सर्वांनी केली पाहिजे. ही अटीतटीची लढाई आहे आणि एकूण सर्वच धनगर बांधवांना या ठिकाणी उत्सुकता लागून राहिलेली आहे की आगामी काळामध्ये या केसमध्ये काय होणार आहे, ही केस कुठल्या मार्गाने जाणार आहे, कोर्टाच्या अँगल्स असतील किंवा सरकारची याच्यामधली जी काय भूमिका आहे, सरकारच्या वतीनं आपण पाहिलं असेल की कुंभकोणी साहेबांनी त्या ठिकाणी बऱ्याच वेळा आपलं जे काही मत आहे, ॲफिडेविट्स, 3 ॲफिडेविट्स जे आहेत दिलेले आहेत आणि ती 3 ॲफिडेविट जे आहेत ती आपल्याला सर्वांना माहीत आहे की धनगड ही महाराष्ट्रामध्ये नाही आणि अस्तित्वहीन जमात आहे असं ॲफिडेविट त्या ठिकाणी दिलेलं आहे. अंतिम सुनावणी जी आहे आपण पाहतोय की जवळपास मागील 5 दिवस झालेले आहेत. 6 डिसेंबर, 8 डिसेंबर, त्यानंतर 11, 3, 4, 5 या जवळपास आत्तापर्यंत 13 तास 5 मिनिटं या याचिकाकर्ते असतील, युक्तिवाद करणारे असतील यांनी आपला युक्तिवाद केलेला आहे, म्हणणं मांडलेलं आहे. आणि त्यावेळेचं नियोजन जे आहे याच्यानुसार आपण बघितलं असेल की ॲडव्होकेट खंबाटा जे आहेत याचिकाकर्त्यांच्या बाजूनं बाजू मांडणारे यांनी जवळपास 8 तास किल्ला लढवलेला आहे. चंद्रचूड साहेब आहेत त्यांनी 25 मिनिटं युक्तिवाद केलेला आहे. सरकारी वकील जे आहेत ॲडव्होकेट कुंभकोणी जे आहेत यांनी 25 मिनिटं आपली सरकारकडची जी काय भूमिका आहे ती मांडलेली आहे. त्यानंतर प्रतिवादी पक्षाकडून अंतुरकर जे आहेत त्यांनी 1 तास 40 मिनिटं बाजू मांडलेली आहे. ॲडव्होकेट गांगल जे आहेत त्यांनी 1 तास 20 मिनिटं बाजू मांडलेली आहे. ॲडव्होकेट वारुंजीकर आहेत जे तज्ज्ञ निष्णात वकील आहेत त्यांनी 30 मिनिटं बाजू मांडलेली आहे. ॲडव्होकेट अडसुरकर यांनी 12 मिनिटं बाजू मांडलेली आहे. त्यानंतर धनगर आरक्षण दुसरी याचिकाकर्ते जे आहेत हेमंत पाटील यांच्या वतीनं ॲडव्होकेट प्रियंका सोनटक्के जे आहेत त्यांनी 18 मिनिटाची जवळपास त्या ठिकाणी आपला युक्तिवाद केलेला आहे, बाजू मांडलेली आहे. आणि ॲडव्होकेट प्रशांत प्रभू कोकणे आहेत त्यांनी 1 मिनिटाचा युक्तिवाद अद्याप आतापर्यंत केल्याची नोंद आहे. असं माननीय हायकोर्टामध्ये सगळं आपल्या आरक्षण याचिकेच्या संदर्भातली सुनावणी आणि त्या अनुषंगानं तिथं ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत या बाबतीत तिथं झालेलं आहे. आता थोडक्यात आपले काही प्रश्न असतील तर आपण बघूया, परंतु सोमवारी पुन्हा एकदा ज्यावेळेस सुनावणी होईल त्या सुनावणीचे इतिवृत्त आपण सुनावणी पूर्ण झाल्यानंतर जसे जे काय घडलं तसंच तसं मांडण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करूया. आर्थिक रसद नक्कीच करू, परंतु सरकार आपल्याला श्यामसुंदर श्रीराम म्हणतायत आपल्या वकिलांना आर्थिक मदत करत नाही का, ती बातमी आली होती. तर मी आपल्या सर्वांना स्पष्ट करू इच्छितो, सरकारच्या विरोधातली केस आहे. आपली याचिका जी आहे ती मुळातच राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये आहे. आता ज्याच्या विरोधामध्ये याचिका असती, केस असती, तो आपल्याला कशी काय मदत करेल?
दिशाभूल करणं आणि धुळपेक करणं हे सरकारी यंत्रणांचं काम असतं आणि सरकारमध्ये असलेल्या दलालांचं काम असतं. त्याच्यामुळे सरकार जे आहे ते आपल्याला कसल्याही प्रकारे आर्थिक मदत आपल्या वकिलांना केस चालवायला देऊ शकत नाही. कोणी कोणाच्या स्वतःच्या विरोधात. आपण साधं उदाहरण घ्या की तुम्ही तुमच्या विरोधात केस लढण्यासाठी दुसऱ्याला मदत कराल का? हा साधा सिंपल प्रश्न आहे श्रीराम साहेब. याच्यानंतर वकिलांना सपोर्ट करत चला. निखिलजी म्हणतायत, फेसबुकवर महाराणी अहिल्यादेवी विचार प्रबोधिनी या पेजवर गुगल पे स्कॅनर आहे का तयार, आपण मदत करू शकता. तर याच्यामध्ये सर्वांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना ज्या पद्धतीनं आपल्याला मदत करता येईल ते आपण केली पाहिजे. आणि माझं दुसरं मत आहे, ही न्यायालयीन प्रक्रिया तर ठीकच आहे, आपली चालूच राहील, चाललीच पाहिजे आणि त्याला मदत केली पाहिजे. परंतु महाराष्ट्रामध्ये आरक्षण संदर्भातली जी काही लढाई आपली सुरू होती ती थोडीशी मधल्या काळामध्ये थंड पडल्यासारखी वाटते. तिला पुन्हा आपल्याला पुनर्जीवित करावं लागेल. नियोजनबद्ध आरक्षण लढाई जी आहे, रस्त्यावरची लढाई असेल, प्रबोधनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये विभागा स्तरावरती, जिल्हा स्तरावरती याची शिबिरं झाली पाहिजेत, मेळावे झाले पाहिजेत आणि त्याच्यातून आरक्षण विषय, आपल्याला आरक्षण विषय म्हणून आपण कार्यक्रम आयोजित करतो, परंतु तिथे आरक्षणाचा विषय कमी आणि राजकारणाचा विषय जास्तीत जास्त होतो. म्हणजे माझा राजकारणाला विरोध नाही, परंतु आरक्षणाच्या नावाखाली त्या ठिकाणी आपले राजकीय हेतू साध्य करण्यासाठी अनेक मंडळी कार्यक्रम घेत आहेत आणि आरक्षण विषय तिथं विस्ताराने सांगितलं जात नाही. सामान्य माणसाला आरक्षण विषयातले बारीक सारीक मुद्दे माहीत नाहीत, त्यांना ते पटवून दिले जात नाही, सांगितलं जात नाही, काय काय घडतंय, अद्ययावत माहिती त्याच्यातली काय लागते काय नाही, यावरती जास्त उहापोह होताना आपल्याला दिसत नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये आगामी काळामध्ये विविध जिल्हे असतील, विभाग असतील, त्या ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भातल्या परिषदा झाल्या पाहिजेत, कार्यशाळा झाल्या पाहिजेत, काय घडतंय ते विस्ताराने समाजाला सांगितलं पाहिजे. आगामी काळाची लढण्याची दिशा ही सर्व समाजानं एकत्र येऊन सामूहिकपणे दिशा ठरवली पाहिजे आणि आरक्षणाचा लढा अधिक तीव्रपणे आपण लढला पाहिजे की जेणेकरून सरकार जे आहे हे आपल्याला प्रोॲक्टिव्हली सहाय्य करेल, सरकार आपल्या बाजूनं या ठिकाणी लगाव म्हणून मदत करेल. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल की सरकारने जी काही अभ्यासगट स्थापित केला होता त्याचा देखील कालावधी आता 15 जानेवारीला संपणार आहे आणि या कालावधीमध्ये सरकारने आपण पाहिलं असेल की काय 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 करामती केलेल्या आहेत. आतापर्यंत केवळ एका राज्याचा अभ्यास पूर्ण झालेला आहे आणि तो पण किती झाला आहे हे आपण अभ्यास पूर्ण झाल्यानंतर त्या समितीच्या सदस्यांकडून जाणून घेणार आहोत. फक्त बिहारमध्ये समिती गेलेली आहे. आता आज का काहीतरी ही समिती पुढे अजून भोपाळला का काय जाण्याच्या ह्याच्यामध्ये आहे, अजून त्याला वेळ वाढवून मागणार आहेत. म्हणजे एक प्रकारे सरकार जे आहे ते धनगर जमातीच्या भावनांशी खेळताना किंवा धनगर जमातीची दिशाभूल करताना आपल्याला दिसतंय. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे. विशेषतः माझं युवक आणि महिला भगिनींना निवेदन आहे की आपण याकडं गांभीर्यानं बघितलं पाहिजे. तुमच्या विना ही लढाई अधुरी आहे, कारण की धनगर जमातीमध्ये जे काही ठराविक दलाल आहेत या दलालांना धनगर जमातीची दिशाभूल करायची, आरक्षण लढे मोडीत काढायचे अशा पद्धतीचं काम केलंय. आणि म्हणून आपण या ठिकाणी सर्वांना निवेदन आहे की महिला आणि युवकांनी आरक्षण लढ्यामध्ये सामूहिकपणे हा लढा पुढे घेऊन जावा, आपण सगळ्यांनी समोर यावं, कारण की आपल्याला आरक्षण मिळवण्यासाठी एकजुटीशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. लढणाऱ्या यंत्रणांना आपल्याला सहाय्य केलं पाहिजे. योगेशजी खरात म्हणतायत प्रबोधन व्हावे व लेखी स्वरूपात निवेदन देण्यात सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. त्यानंतर सातारून हर हर महादेव, सातारा जिल्ह्यात आपण एकत्र येऊ. शैलेंद्र दोडतले म्हणतायत पेमेंटसाठी बँक खाते नंबर कळवा श्री दोडतले. त्यानंतर शंकरजी वगैरे म्हणतायत ओबीसी मेळावा घेऊन आपल्याला काय फायदा, ST आरक्षणाचा मेळावा घ्या. आज संध्याकाळी आपण हा जो काही चॅनल आहे आपला धनगर समाज जागृती चॅनल, आपल्या सगळ्यांना विनंती करेल लाईव्ह पाहणाऱ्याला की आपल्या समाज बांधवांच्या पर्यंत घेऊन जावा. घराघरामधले समाज बांधव धनगर समाज जागृती चॅनलचे मेंबर करा. प्रबोधनाची मोहीम आपल्याला अधिक मजबूत करायची आहे. आपली दिशाभूल का होते की आपल्या मेंदूची मशागत प्रॉपरली होत नाही, आपल्याला चुकीची माहिती पोहोचवली जाते, एकच बाजू नेहमी ऐकवली जाते आणि त्याच्यामुळे आपली फसगत ही सातत्याने आजपर्यंत होत आलेली आहे. आणि मग आपलं मेंढकं जे आहे ह्या मेंढ्याचा कळप दुसऱ्याच्या ताब्यात देऊन, लांडग्यांच्या ताब्यात देऊन फस्त करताना आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून आगामी काळामध्ये आपल्या सगळ्यांची एक भूमिका राहिली पाहिजे की आपल्याला जागरूक राहिलं पाहिजे, प्रबोधित झालं पाहिजे, प्रशिक्षित झालं पाहिजे आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी आपण सातत्यानं एकत्र येऊन हा लढा अधिक व्यापक केला पाहिजे. सर्व क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी एकामेकाला सहकार्य केलं पाहिजे आणि समाज पुन्हा एकदा धनगर ब्रँड आपल्याला स्थापित करता आला पाहिजे, असं आवर्जून मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचे. चॅनल अद्याप आपण सबस्क्राईब केला नसेल तर कृपया आपण सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. लाईव्ह सेक्शनमध्ये आपले विविध चर्चांचे समाज उपयोगी कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेले आहेत, ते सर्वांनी पाहावेत अशी मी आपल्याला नम्र विनंती करणार आहे. कम्युनिटी सेक्शनमध्ये सातत्यानं विविध प्रश्न विचारले जातात, सर्वे घेतले जातात, माहिती दिली जाते, तिथं देखील आपली मतं नोंदवत चला. आम्हाला कार्यक्रम कुठले घेतले पाहिजेत यासाठी देखील आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि आज संध्याकाळी 9 वाजता आपल्या चॅनलवरती ओबीसींचा जो महाएल्गार चालू आहे, नेमका तो धनगरांसाठी आहे की त्याच्या मागं कुठल्या तरी राजकीय पक्षाचा स्वार्थ आहे का, अशा पद्धतीनं उहापोह करणारी समाजातल्या जागरूक बांधवांच्या प्रतिक्रिया त्याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमकं काय होतंय, काय घडतंय, ओबीसीमध्ये आपण असलं पाहिजे, आपण का ST वरती आपण फोकस केला पाहिजे, आपले लढ्याची दिशा कुठली असली पाहिजे, या सगळ्यावरती आपण चिंतन संध्याकाळी 9 वाजता करणार आहोत. तुर्तास आजची सुनावणीबद्दलची माहिती इथं मी थांबवतो आणि आपल्याला पुन्हा विनंती करतो की आपण धनगर समाज जागृती चॅनल जो आपल्या हक्काचं व्यासपीठ आहे ते मजबूत करा. या माध्यमातून आपली लढाई जी आहे, मग ती सोशल मीडियाची असेल, डिजिटल, इलेक्ट्रॉनिक, प्रिंट मीडिया आपल्याला सपोर्ट करीत नाहीत, मग आपली माध्यम आपण तयार करा. फेसबुक पेज असतील, व्हॉट्सअप पेज असतील, सोशल माध्यमांमधनं वातावरण निर्मिती आहे धनगर आरक्षणाची, ती पुन्हा आपण या ठिकाणी प्रकर्षानं समोर आणली पाहिजे आणि सरकारवरती आपला दबाव निर्माण करून आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी लागणारा सगळा सपोर्ट जो आहे तो सरकारकडून आपल्याला करून घेता आला पाहिजे. यासाठी आपल्याला निवेदन करतो आणि या ठिकाणी आजचं या विषयाचं लाईव्ह थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार.